नमस्कार, मी धनश्री मणेरीकर आणि तुम्ही पाहताय आजचा फ्रंट पेज. आज आमच्या मीडिया समूहाच्या वृत्तपत्रांनी कोणत्या महत्त्वाच्या बातम्या दिल्या आहेत त्यावर आपण नजर टाकणारच आहोत आणि त्याचबरोबर त्या बातम्यांचं सविस्तर विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत प्रुडंटचे असोसिएट एडिटर लौकिक शिलकर. लौकिक, तुमचं स्वागत. तर या चर्चेला सुरुवात करताना पहिली आणि सर्वात मोठी बातमी, किंबहुना हा विषय गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या राज्यात गाजतोय, तो म्हणजे कोमुनिदाद कोमुनिदादमधील जी बेकायदेशीर घरं आहेत, जी अतिक्रमणं आहेत, तो विषय. आणि आज याच विषयावर आधारलेली बातमी दिलेली आहे आमच्या तीनही वृत्तपत्रांनी. तर गोवन वार्ताने खूप तपशीलवार अशी बातमी दिलेली आहे. सेरुला कोमुनिदादमधील अतिक्रमणांचे आजपासून सर्वेक्षण, एका महिन्याचा वेळ अपेक्षित, सर्वेक्षण होणारी पहिली कोमुनिदाद. तर भांगरभूंयने ही बातमी त्यांच्या फ्रंट पेजवर हेडलाईन म्हणून दिलेली आहे, सेरुला कोमुनिदाद इथल्या अतिक्रमणांचे आयच्यान सर्वेक्षण. तर सोमवार म्हणजे आज अठरा डिसेंबरपासून हे सर्वेक्षण केलं जाणार आहे आणि सर्वेक्षणाचं हे काम आहे ते एका महिन्यात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असलं तरी अतिक्रमणांची संख्या वाढली तर अधिक वेळ लागण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जातं. यात जे सर्वेक्षण संचालक आहेत आणि सेरुला कोमुनिदादचे अटर्नी आहेत त्यांच्या त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत या विषयावर, त्याविषयी देखील दोन महत्त्वाचे कॉलम देण्यात आलेले आहेत बातमीत. तर खूप तपशीलवार बातमी आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही जी बेकायदा अतिक्रमणं आहेत कोमुनिदादमध्ये ती आपण वेळोवेळी समोर आलेली आपण पाहिलेली आहे. काय सांगाल अधिक याविषयी?
धनश्री, हो सेरुला कोमुनिदादीचो विशय आतां सगळ्याच पेपरांनी, आतां चडश्या पेपरांनी तेजी हेडलायन जाल्या. तो विशय अशें लाँग पेंडींग, म्हणजे गोंयच्या सगळ्या कोमुनिदादी पैकी सेरुला कोमुनिदाद ही चड चर्चेत आसता सदांच. पयलीं ती आमचे जे फाटले हे आसले ट्युरिजम मिनिस्टर आसले B J P government Dilip Parulekar, तेंची शॉपां ते सेरुला कोमुनिदादीन येता म्हणून बोवाळ जातालो, त्या खातीर ती चर्चेत आसली. आनी सेरुला कोमुनिदाद ही अशा जाग्याचेर येता म्हणजे डेवलपींग सिटी, म्हणजे पणजेच्या भायर पर्वरेच्या कुशीक जी एरिया आहा जी आतां खूब डेवलप जाल्या, चोगम रोड बी त्या एरियेन ती कोमुनिदाद येता आनी <clears throat> त्या जाग्याक तसो थंय डिमांड आहा, त्या खातीर ते अदीक ह्यो सगल्यो घडामोडी जावंक पावल्यो आनी ती सदांच चर्चेत आशिल्ली कोमुनिदाद. आनी रिसंटली गोवोरमेंटान एक स्टेटमेंट केलो, म्हणजे सी एमान एक स्टेटमेंट केलो कोमुनिदादींतलीं घरां आपल्याक रेगुलरायज करपाक जाय म्हणून. तो विशय पण हेका लागून ना, ते करता आसतना खंय अतिक्रमणां आहा, लोकांची कितलीं घरां आहा, अतिक्रमणां कितलीं आहा, लोकल्साची कितलीं आहा, भायल्यांची कितलीं आहा, हेजो एक डेटा जाय आसलो आनी तो डेटा कोमुनिदादी कडेन नासलो. त्या खातीर एक सर्वेक्षण करपाचो विचार जाल्लो. म्हणजे सर्वेक्षण करता ते कोमुनिदादी कडेन स्वताची मॅन पावर ना ते सर्वेक्षण करतलो म्हणून. तो पण कंप्लिटली वेगळो विशय. सेरुला कोमुनिदादीची बातमेक तो लिंक ना. पण ही जे हें जाता, सर्वेक्षण जाता, हे जे सर्वे जाता तो हायकोर्टाच्या ऑर्डरनुसार जाता. हेचे मॅटर्स हायकोर्टान पेंडींग आहा. खूब चर्चेक म्हणजे सदांच कोर्टांनी खूब फावटी मॅटर गेला वेगळ्या वेगळ्या कारणां खातीर, वेगळे वेगळे ऑर्डर्स पास जाल्ले हितून. आनी आतां एक एन्क्रोचमेंट सोदून काडपा खातीर सर्वेक्षण करपाचें, सर्वे करपाचें ऑर्डर दिल्या आनी ते सर सर्वेक्षण हेड करतले लँड एंड सर्वे डिपार्टमेंटाचे डायरेक्ट सर्वे सर्वे डिपार्टमेंटाचे डायरेक्टर म्हटल्यार जॉन्सन फर्नांडीस हे लीड करतले ते. तेंचो कोटूय ह्या बातमी भितर आहा. ते म्हणटा की कोमुनिदादी कडल्यान कितें आमकां मेळपाक जाय, म्हणजे कितें तरी डेटा, बाबा आमचे कडेन इतलो डेटा आहा, थोडो आमचे कडेन ना. तशें कांय ना, कसलीच म्हायती कोमुनिदादी कडेन ना आपली कितली एन्क्रोचमेंट जाल्या ती. सो तांकां झिरो वयल्यान स्टार्ट करची पडटली ही गजाल. आयच्यान सुरू जाता म्हटल्यार, पण म्हाजे हिसपान हांवें आयकलां ते हिसपान ते आयच्यान एक टीम घेवन प्लॅनिंग करतले कशें फुडें वचप तें, कारण तेजी टिमीन कोमुनिदादीचें एडमिनिस्ट्रेशन आहा तितूंतले मनीस जाय पडटले, कोमुनिदादीचे गव्हर्मेंटाचो मनीस आनी कोमुनिदाद स्वता कोमुनिदादीचो मनीस जाय पडटलो, सर्वे डिपार्टमेंटाचो मनीस, एक police डिपार्टमेंटाक इनवॉल्व करचें पडटलें, कारण कोणाचे एन्क्रोचमेंटाचें सर्वेक्षण करूंक वयता तेन्ना थंय ओपोज जातात लोक, बोळा हो घालतलोच आनी तो कंट्रोल करपा खातीर police फोर्स गरजेचो.
बरोबर बरोबर
आनी तेणी आपलो कोट दितना जॉन्सनान म्हटलां बी police लोकांनी अपोज केलो जाल्यार आपल्या police फोर्साचो, police बळाचो वापर करचो पडटलो म्हणून.
उपयोग
आनी हे सर्वेक्षणाचो एक टायमींग तेणी दवरला की एक म्हयन्या भितर कंप्लीट करतलो म्हणून. एक्चुली हे जालें फक्त सेरुला कोमुनिदादीचे जे हॉटस्पॉट आहा आनी जे पर्वरीच्या कुशीक आहा आनी पर्वरेच्या तेंकून आहा आनी थंय खुबशी एन्क्रोचमेंट अशी दिसता पळोवपाक.
बरोबर बरोबर
थंय मोट्यो मोट्यो बिल्डिंगो येयल्यात त्या जाग्यांचेर कोमुनिदादी एरियेन.
बरोबर
पण हेज्या बरोबर सी एमान जशें म्हटलें कोमुनिदादीचीं घरां बी लिगलायज करपाचो पॉयंट केलो, गोंयभरच्या सगळ्याच कोमुनिदादींनी हें एन्क्रोचमेंट जालें आनी एन्क्रोचमेंट खातीर एक कमिटी येयली की ते आपल्या आपल्या मनशाक प्लॉट दिवन उडयता, दुसरी कमिटी येयली की एक्शन स्टार्ट करता. अश्यो गजाली कोमुनिदादींनी जायत आसता. पण ह्या सगळ्या बोवाळा भितर ते मनशाक जो प्लॉट मेळ्ळा थंय तो केन्नाच लिगल जायना, तो कायदेशीर जावंक शकना, ताका कायद्यान तशी तरतूद ना.
बरोबर
सो ते सदांच एन्क्रोचर उरता आनी तेजेर सदांच टांगती तलवार उरता की आपलें घर बाबा सेफ काय केन्ना कोण तरी येवन मोडटलो काय म्हणून. त्या हिशोबानच एक्चुली कितें जर तेजेर फुडें करतलो, लिगलायज करतलो म्हणून जाल्यार ती घरां आसूं म्हूण लिगलायज करतलो जाल्यार ताका एक कंप्लीट सर्वे जावपाची गरज आसा. खंयचे एन्क्रोचमेंट खंयचे गोंयकारा कडेन आहा, खंयचे भायल्यांनी येवन एन्क्रोच केला, ह्यो सगल्यो गजाली एक ऑन पेपर येवपाची गरज आसा.
बरोबर.
सो हे आतां कोर्टाच्या आदेशाक लागून आनी पर्टिक्युलरली सेरुला कोमुनिदादीचे मॅटर आशिल्ल्यान ते सेरुला कोमुनिदादीची डिटेल सर्वे जाता, पूण ह्यो गजाली रिप्लिकेट सगल्याच कोमुनिदादीन जावपाची गरज आसा.
नक्कीच. आणि त्याचप्रमाणे जॉन्सन फर्नांडिस आहेत, त्यांनी अजून एक महत्त्वाची गोष्ट इथे म्हटलेली आहे की इतर कोमुनिदाद कोमुनिदादमधील सर्वेक्षणाविषयी सरकारकडून अद्याप कसलाच आदेश आलेला नाही आहे, पण भविष्यात असे आदेश अजून येऊ शकतात.
गव्हर्मेंटाचें जर इंटेन्शन पळयलें आमी, जे सी एमाच्या स्टेटमेंटाचेर आमी जर गेले की तो कोमुनिदादीची घरां लिगलायज करपाक सोदता, गोंयकारांची घरां, ताका ते हो स्टेटमेंट केल्या उपरांत काणकोणचे कोमुनिदादीन जे घरां आशिल्ले लोक वचोन मेळ्ळे आनी ताका एश्युरन्सूय दिले की आपूण खंयच्याच कोमुनिदादी सगळीं घरां जी गोंयकारांची आहा ती लिगलायज करतलो म्हणून. ते करतलो जाल्यार सर्वे सगळे करचेच पडटले आनी फुडाराक हे हो टास्क हे सर्वे डिपार्टमेंटाक येवपाक शकता की बाबा गोंयभरच्या कोमुनिदादींचे सर्वे करा आनी एक डॉक्युमेंट तयार जातलो.
बरोबर.
आतां पर्यंत आमी कोमुनिदादी फक्त उलयता, पूण एग्जॅक्ट डेटा कितली घरां, कितली एरिया, कितली जमीन एन्क्रोच जाल्या हें कोणा कडेच ना.
बरोबर.
सो तेजो एक डॉक्युमेंट तयार जातलो.
नक्कीच त्या दृष्टीने अनेक पॉझिटिव्ह गोष्टी घडतील अशी आशा करूया आणि पुढच्या बातमीकडे वळूया. गोवन वार्ताने एक हेडलाईन दिलेली आहे, डी वाय एस पी भरती थांबवण्याची लोकसेवा आयोगाला सूचना, प्रक्रियेत दुरुस्ती करण्याची करावयाची असल्याचे दिले कारण. तर खूप डिटेल बातमी आहे आणि थेट भरती प्रक्रियेत आतापर्यंत झालेले टप्पे असा एक महत्त्वाचे पॉइंटर्स दिलेले आहेत या टायटल खाली आणि खूप डिटेल असं आहे. नक्की काय आहे प्रकरण, काय अधिक तपशील सांगाल तुम्ही याविषयी?
डी वाय एस पीचे आहा पळय न्हू धनश्री, म्हाका पयलीं पासून मातसो डावटूच आसलो हे प्रक्रियेचेर. जी प्रक्रिया म्हणजे जे प्रोसेस चालू पयलीं म्हटल्यार पी आयचो ओपोज ताका जाता. P I P I जे आसता, जे ड्यू आसता डी वाय एस पीच्या प्रमोशनाक, तेंचो ओपोज आहा. ह्यावूय मॅटरान पी I हे हायकोर्टान गेल्ले, हायकोर्टान मॅटर चालू आहा.
बरोबर.
पण गव्हर्मेंटाचे बाय रूल, तेंचे जे रुल्स आहा तेजे प्रमाण डिसिजन आसले सिक्स्टी फाय जे पोस्ट आहा डी वाय एस पीचे ते थर्टी सेवन हे प्रमोशनान भरपाचे आनी ट्वेंटी एट कितले ट्वेंटी एट आहा ते डायरेक्ट रिक्रुटमेंटान भरपाचे. हे डिसिजन जाल्या उपरांत एक्चुली प्रमोशनान आतां पर्यंत जायत जायत आशिल्ले, पूण फाटलीं कितलींशींच वर्सां डायरेक्ट रिक्रुटमेंट डी वाय एस पीचो जाल्लो नासलो. म्हणजे खूब वर्सां जालीं, धा एक वर्सां मायज जावन गेली, डायरेक्ट रिक्रुटमेंट डी वाय एस पीचो जावना.
बरोबर.
म्हाका दिसता एक पंदरा वर्सां पयलीं मदीं एक D Y S P direct recruitment जाल्लो, जेन्ना वस्को जॉर्ज सारके बी ऑफिसर फोर्सान येयल्ले तेन्ना.
बरोबर.
तेजे उपरांत डायरेक्ट रिक्रुटमेंट हो जाल्लो म्हाजे तरी यादीक ना. पण हो डिसिजन आतां घेतलेलो, प्रोसेस स्टार्ट केल्लो आनी तेंच्यांनी रिक्रुटमेंट प्रोसेस काडलो आनी goa police service commission जें आहा, जें तेणीच करपाक जाय, जे कारण गॅजेटेड पोस्ट, व्हड हाय रँक पोस्ट आहा, तेंचे कडेन दिल्लो. पण आमी हे सद्या goa पब्लीक सर्वीस कमिशनाचें काम पळयलां, तें एकदम स्ट्रिक्ट पद्दतीन चलता. तेंची आमी कामाची पद्दत पळयला, थंय कोणाचोच इन्फ्लुयन्स केन्ना दिसना आमकां. आनी तेजे पॅनल ऑफ इंटरव्यू करपी पॅनल आसता, धा बारा जाणांचे पॅनल घेवन बसता ते.
आनी इंटरव्यू करता, वेगळे वेगळे फिल्डांतले मनीस आसता. म्हणजे खंय जाता इतले बरे प्रोडक्ट, जाता इतलो बरो रिक्रुटमेंट प्रोसेस करपाचो प्रयत्न जे चॅरमॅन आहा नोरोना, जुजे नोरोना म्हणून, ते प्रयत्न करता. त्या प्रोसेसांतल्यान आमकां जो इंटरव्यूचो सगळे जर आमी जर डेटा पळयलो, जर एप्लिकेशन्स जेन्ना मागिल्ली two thousand four hundred sixty eight applications येयली डी वाय एस पी पोस्टा लागून. तेजे उपरांत जेन्ना ते भुरगे हेका येयले, स्क्रिनिंगाक गेले, टू थावजंड थ्री फिफ्टी कितले तरी तांकां अलाव केले फुडल्या प्रोसेसा लागून स्क्रिनींग केल्या उपरांत. मागीर जी स्क्रिनींग टेस्ट आसली थंय one thousand eight hundred sixty six भुरगे येयले. स्क्रीन स्क्रिनींग टेस्टा उपरांत एकदम घस करून सगळे देंवले आनी नायन्टी थ्री भुरगे उरले कॉम्पिटिशनान, पोस्टार ट्वेंटी एट. तितून आनी एक एक कॅटेगरीन रिजर्वेशनाची वेगवेगळी कॅटेगरी आहा, एस टी म्हणा, बॅकवर्ड क्लास, अशे वेगवेगळी कॅटेगरी आहा. तितून एक एक कॅटेगरीन आनी भुरगोच उरोनासलो ह्या प्रोसेसान. मागीर तेजे उपरांत C B R T test जाता. सी बी आर टी टेस्टा उपरांत सिक्स्टी टू भुरगे उरले आनी तेंची फिजिकल जेन्ना हालींच घेतली तेंच्यांनी, फिजिकलाक फक्त अकरा भुरगे पास जाले. तितून पयलीं तर हे सिक्स्टी टू मदीं बायल मनीस आसली, फिजिकलाक बायल मनीस एकूय बायल मनीस नासली. फक्त आतां अकरा भुरग्यांचो एक्चुली प्रोसेस फुडें व्हरपा आसलो, म्हणजे अठ्ठावीसूय पोस्ट भरून जावचे नासले.
बरोबर.
अठराचे फुडें मागीर इंटरव्यून पास जावंक जाय, मागीर एकदम तितून जर भायर पडले जाल्यार थोडेच पोस्ट भरपाचे. हो सगलो म्हणजे सरकाराच्या मना सारकें रिक्रुटमेंट जावनासतलें. सरकारान सद्या तांकां लिमीट घातलेलें की थर्टी फाय एज घातलेले. आतां आयको येता की ती एज लिमीट वाडोवपाक सोदता, कायद्यान रुल्सान मातशी दुरुस्ती करूंक सोदता म्हणून. सो त्या खातीर हो प्रोसेस होल्ड केला हेंच्यांनी. प्रोसेस होल्ड केला तेजे वयल्यान कळटा की हो प्रोसेस रद्द जातलो, ते फूल एप्लिकेशन्स परत घेवपा वयतले. कारण दोन हजार चारशे वयल्यान अकरांचेर येवप म्हणजे रिक्रुटमेंट प्रोसेस कडक जाला एकदम.
बरोबर. बरोबर.
जी पी एस सीन बरें काम केलां हेजे वयल्यान कळटा.
बरोबर.
पण ते गोवोरमेंटाक मान्य आसचें ना आनी गोवोरमेंटाचो डायरेक्ट इनवॉल्वमेंट तितलो आसना. सो गव्हर्मेंट हॅप्पी आसचो ना तेजेर की रिक्रुटमेंट प्रोसेस चल्ला हेजेर. सो एक तेंच्यांनी एक रूल हें काडला की आमकां एक एमेंडमेंट करपाक जाय एजी भितर चड लोकांक इनवॉल्व करून घेवपा खातीर. आनी तितून हेजो एक पॉयंट स्ट्रोंग जाता. पी आय जे म्हणटा की हे प्रमोशनानूच जावपाक जाय, तांकां एक्सपिरियन्स आसा.
बरोबर.
डी वाय एस पी पोस्टार बसलो तेन्ना तुज्या अंडर police स्टेशन्स येता, तुज्या अंडर दोन चार पी आय येता. तूं डायरेक्ट रिक्रुटमेंट केल्लो मनीस इतलो ट्रेन आसता असो ना, ताका फक्त ट्रेनींग मेळटली थोडे प्रमाण, पूण एक्सपिरियन्स आसचो ना.
बरोबर.
तेज्या अंडर धा धा पंदरा पंदरा वर्सां काम केल्ले पी आय काम करतले, ते एक मातसो एक कॉम्प्लेक्सूच जाता तो. सो पी आय म्हणटा, पी आयचें म्हणणें आहा की जे धा बारा वर्सां पंदरा वर्सां काम करून जे पी आय येता, पी एस आय पदाक मागीर पी आय पदाक काम करून येता, तेंचे ते डी वाय एस पी जावं जाय. P S I recruitment direct जाता. तेंचो मुद्दो बरोबर. तेंच्यांनी वेगळे वेगळे रूल करून ते हायकोर्टान तेंचे आपली बाजू मांडला, तेंच्यांनी आपले पॉयंट्स धाडला की डायरेक्ट रिक्रुटमेंट बंद करून प्रमोशनाच्या हितूंतल्यान वचपाक जाय. प्रमोशनाच्या हितून गेल्यार तेंचे डायरेक्ट जर रिक्रुटमेंट केलो जाल्यार ते अठ्ठावीस पी आयक जे चान्स आसलो प्रमोट जावपाक ते होल्ड उरता. तांकां आपलो आपले ऑन प्रमोशन जे पोस्ट येवपा तो पर्यंत रावचें पडलें. आनी हे जर कॅन्सल जाता खंयच्याय हितून हें जर कॅन्सल जाता ते अठ्ठावीस पोस्टा भितर तेन्ना पी आयक बेगीन संदी मेळपाक जाता. सो तिवूय एक फायट जाला. आतां जे जे पद्दतीन लेटर धाडला तो फूल प्रोसेस कॅन्सल जातलो आनी नव्यान एडवर्टायज जावन परत फूल रिक्रुटमेंट प्रोसेस जातलो हें स्पश्ट आहा आतां.
नक्कीच. आणि या विषयात कोणत्या महत्त्वाच्या घडामोडी घडतात त्याविषयीची अपडेट आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहणार आहोत. गोवन वार्ताने सेकंड हेडलाईन जी बातमी दिलेली आहे ती देखील तेवढीच महत्त्वाची आहे. लौकिक सध्या डिसेंबर महिना सुरू झा झालेला आहे आणि डिस सुरू होऊन आता अर्धा अर्धा झाला आहे महिना आणि डिसेंबर महिना जेव्हा सुरू होतो तेव्हा सग सर्व जे गोयकार आहे त्यांच्या त्यांच्यामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण असतं, कारण हा महि या महिन्यात बहुतेक म्हणजे जास्तीत जास्त अपघात होतात आणि याच अपघातांवर आधारलेली आज खूप सिरियस अशी बातमी दिलेली आहे गोवन वार्ताने. तर अठ्ठेचाळीस तासात गोव्यात वेगवेगळ्या पाच अपघातात पाच जणांचा मृत्यू. धारगळ येथे महामार्ग ओलांडताना कारच्या धडकेत पादचारी ठार. तर पाच विविध ठिकाणी हे अपघात झालेले आहेत. तिथे डोंगरी येथे अपघात झालाय, कुंकळीत अपघात झालाय, लोटलीत अपघा अपघात झालाय, त्याचप्रमाणे धारगळ येथे अपघात झालाय आणि चिंचणी बेतूल येथे देखील अजून एक अपघात झालेला आहे. आणि त्याच विषयीची डिटेल अशी बातमी आज दिलेली आहे. खूप पर्यटक येऊ लागलेत डिसेंबर सुरू झाल्याने राज्यात, त्या प्र आणि त्याचप्रमाणे वाहनं चालवण्याला शिस्त उरलेली नाही आहे, वाहतूक नियमांचं सर्रास उल्लंघन होतं आणि त्याचाच परिणाम कुठेतरी ही आजची बातमी सांगतेय. तुम्ही अधिक काय सांगाल याविषयी?
Dhanashree, forty eight hours five accident five deaths आनी फोर्टी एट अवर्सां भितर हे जाल्ले आनी पांचूय एक्सिडंट वेगळे वेगळे प्रकारचे आहा.
death.
नुवेचो एक्सिडंट कार आनी स्कुटरा मदीं जालो. आंतोनियो कुतिनो म्हणटा तो सिक्स्टी फाय वर्सांचो, तो मागीर हॉस्पिटलान पावोन एक्सपायर जालो. Cuncolim accident hit and run case, Sunny Shirodkar thirty nine वर्साचो जो एक्सपायर जालो. तेजी गाडी कार मारल्या तेजे स्कुटरीचेर आनी हिट अँड रन म्हणजे थंय तेका सोडून ते गेले.
बरोबर.
दुसरो एक्सिडंट सेल्फ एक्सिडंट, बुलेट घेवन हांगासर फॅट हें ना फेटल एक्सिडंट ना, तो इंजर्ड जाला आनी अशें लोटली जाला तो. तेजे उपरांत टेम्पो टेम्पो डॅश केली पोलाक, बिपीन म्हणून कोण तरी तेणी खांबा कंट्रोल केलो आनी लायटीच्या खांब्याचेर म्हणून तो एक्सपायर. धारगळ एक्सिडंट जाला तो रोड क्रॉस करता आसतना एकट्याची मारली आनी थंय एक जाणटे मनशाक मरण आयलें, राती लेट जाला. ह्या सगल्या एक्सिडंटांनी म्हणजे पांच एक्सिडंटांनी पांच डेथ म्हणटा त्यो.
वेगळे वेगळे एक्सिडेंट म्हणजे एग्जाम्पल घेवपा जाल्यार रॅश एंड नेग्लिजन्स दिसता. आमी परत परत एक्सिडेंटाचेर हांगसर डिस्कशन करता आनी ह्या चडश्या एक्सिडेंटांनी आतां फेटल हें जाल्लें आसा. आमी परत परत चर्चा करता पण तेजे कांय उपयोग जाता असो म्हाका दिसना, कित्याक जे शिस्तबद्ध ड्रायव्हींग करपाक जाय ते शिस्तबद्ध ड्रायव्हींग हांगासर खंयच्याच केसीन दिसना. आनी एके वटेन तुमी डॅश मारलो, चुकोन एक्सिडेंट जालो आनी तुजे कडेन कोणाचे स्कुटरीचेर डॅश बसला आनी तो मनीस पडला जाल्यार ताका थंय सांडून वचप मरपा खातीर आनी तो फाटल्यान मेलो तसो निशी शिरोडकर म्हणटा ताका एक्चुली murder कशी केसी की तुका ताका सांडून वयता.
बरोबर बरोबर
सो फक्त लोक हेका हितून भितून सुदारणा करपाक शकता शिस्तबद्ध ड्रायव्हींग करून. लोकांनी हें चिंतपाक जाय, जे ड्रायवर्स आहा, जे गाडी चलयता, गाडी ड्रायव्हींग सिटार बसता वा रायड करपाक स्कुटरीचेर मोटरसायकलीचेर बसता, तेणी चिंतपाक जाय की आपूण कशें सेफ ड्रायव्हींग करतलो असो. फाटल्या दिसांनी सी एमानूय एकदां म्हटलें की एक टास्क फोर्स नेमला आनी एक्सिडेंट प्रोन झोन आहा. आतां धारगळचो एक्सिडेंट आहा थंय एक्सिडेंट जातात एवरी टायम आनी ते एक्सिडेंट बी जाता, रोड क्रॉस करपाक त्रास जाता म्हणटकीर लोक कितले दीस जाले फ्लायओवर मागता तेच्यान की आमकां जे हायवे आशिल्ल्या कारणान क्रॉसिंगाक सतत त्रास जाता आनी एक्सिडेंट जाता म्हणून.
बरोबर
सो तेंच्यांनी फ्लायओवरचो डिमांड केला. अशें सगळ्या त्या स्पॉटांचेर खंय ते एक वीक पॉयंट आसता पळय न्हू, जंय एक्सिडेंट जावपाचे चान्सीस खूब आसा, चड ह्या सगळ्या स्पॉटांचेर तशे ते पॉयंट आहा ते तेतून भितर करेक्शन आसपाक जाय. रोड इंजिनियरिंगाक रस्ते तशे सायन बोर्ड वा थंय कितें तरी मार्कींग करपाक जाय, एक्सिडेंट प्रोन झोन ह्यो सगल्यो गजाली जावपाक जाय.
बरोबर
आनी जेन्ना जेन्ना एक्सिडेंट जाता तेन्ना ट्राफीक police वा police डिपार्टमेंट जेन्ना एक्सिडेंट जाता त्यो गजाली नोट करता आनी तेजो रिपोर्ट हो पी डब्ल्यू डीक धाडटा की तुमी बाबा तुमच्या रोड्सा भितर हे करेक्शन करा, ह्यो सायन हाडा, स्पीड ब्रेकर जाले.
बरोबर.
पण ही कितलीशीच सजेशन तशीच पेंडींग आसता आनी ते करपा खातीर आतां टास्क फोर्स केला आनी ते डिटेल हेजेर घेवन बसतले. पण सगळे गोंयचे घेवन एकदांच बसलो म्हणून ते एके रातीन सगळें जावपाक जायना, हळू हळू करून जावपाक जाय. पण तेका एकूच उपाय की लोकांनी कॅरफुली ड्रायव्हींग करपाक जाय.
अ, नक्कीच लौकिक, खूप म महत्त्वाचं असं विश्लेषण तुम्ही केलेलं आहे. अ, अपघात होतातच, पण त्याचप्रमाणे वाहतूक नियम आहे त्यांचं जे आहे ते पालन आपण केलं पाहिजे, जेणेकरून हे जे अपघात होतात त्याला कुठेतरी आळा बसेल. कारण बा गाडी जो कोणी गाडी घा घेऊन बाहेर पडतो त्या प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा असतो. जसं हिट अँड रन केस च्या बाबतीत सांगितलं, ॲक्सिडेंट झाल्यावर जर त्या जो जखमी झाला आहे त्याला तात्काळ मदत मिळाली असती तर कदाचित आज त्याचा प्राण वाचलाही असता. त्यामुळे थोडी तरी माणुसकी आपण दाखवली पाहिजे. पुढे जाऊयात. पुढे अजून एक महत्त्वाची बातमी दिलेली आहे, अँकर स्टोरी आहे the Goan ने दिलेली. Four years fifty K G gold, fifty three cases, Goa smuggling stats. तर खूप goa हे आपण गोव्याची ओळख आधी वेगळी होती आणि आता वेगळी ओळख मिळत चालली आहे गोव्याला. आणि ही एक स्मगलिंगच्या बाबतीतला हा एक स्पेशल रिपोर्ट आहे, स्पेशल बातमी आहे. Fact and fig facts and figures दिलेले आहेत आणि खूप डिटेल अशी बातमी दिलेली आहे. काय अधिक सांगाल याविषयी?
गोल्डाचे स्मगलिंग म्हणजे एक्चुली देशभराचो डेटा पळयलो जाल्यार तशें गोंयचे फिगर तशें कमी आहा, कित्याक आमी हे बातमेनूच पळयले डेटा जाल्यार चार वर्सान four thousand seven ninety eight cases, म्हणजे गोंयचो डेटा आनी जो ओवरऑल देशाचो डेटा पळयलो आनी three thousand nine hundred seventeen K G gold धरला आनी गोंयचे चार वर्साचे फिफ्टी के जी जाता फिफ्टी थ्री केसींनी. आनी जर आमी अमावंटान ते कन्वर्ट करीत पर किलो गोल्ड कितले जाता जाल्यार सुमार सत्तावीस कोटीचे गोल्ड फाटले चार वर्सान गोंयांच्या एअरपोर्टाचेर धरला. आनी हो सगलो डेटा सद्या दाबोळीचो, आपण रिसेंट क्वेश्चन आन्सर्स येता तेन्ना रिसेंट डेटा तो एड जायना. तेजे उपरांत मोपा दोन अश्यो केसी जाल्ल्यो, हालींच एक केस जाल्या ती हितून ह्या डेटान येवना आसतली. मोपा गोल्ड धरपाचो प्रकार जालो, किलो मायज एक किलो मायज गोल्ड धरलेलें धरलेलें. आनी एक गजाल, ज्यो कंट्रीज आहा दुबय सारक्यो वा तेज्यो कुशीकच्यो कंट्री आहा थंय भांगर सवाय आसता आनी जंय सवाय आसता थंय आनी दुसरे कडेन म्हारग आहा थंय स्मगलिंगाचो प्रकार जाताच.
बरोबर
आनी खुबशे आतां ह्यो केसी ट्रॅक जाल्या, ह्यो केसी धरल्या. थोडे थोडे अशे आसता ते रेगुलर ट्रॅवल करपी आसता, ते गोल्ड घालून आंगार घालून येवपी आसता, म्हणजे ट्रॅक करप तेका वा तेका धरप हें मुश्कील आसता.
बरोबर बरोबर
खूब जाण एवरी ट्रीप तेंची आसता तेन्ना ते गोल्ड रेडी गोल्ड घालून येता. मदीं आनी एक goa काँग्रेसीन गिरीश चोडणकरान प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आनी म्हटलेलें की गोंयचो एक मिनिस्टरूच इनवॉल्व आहा म्हणून गोल्ड स्मगलिंगान, तेंचो कोण तेंचो स्टाफ काय कोण तरी ते गोल्ड स्मगलिंगान थंय वयता येता घेवन थंयच्यान गोल्ड विदावट सेक्युरिटी चॅक अशें कितें म्हटलेलें.
बरोबर
ते नांव डिक्लेर करता म्हणटाले, पण तेणी मागीर फुडें काय तेजे उपरांत आनी प्रेस कॉन्फरन्स जाली ना, पूण आपल्या कडेन पुरावे आसा म्हटलेले. सो हे एअरपोर्टांचेर जाय आसता कारण ते मार्केट तशें आहा, rate तसो आहा दुसऱ्या कंट्रीनी आनी ह्या कंट्रीनी.
बरोबर
तेजेर आतां ह्यो केसी सांपडल्या म्हणून आमकां एक सत्तावीस कोटीचे गोल्ड फाटल्या चार वर्सां दिसता पन्नास केजी, थोड्यो केसी एक वेळ सुटल्या आसूं शकता, ह्या हितूंतल्यान स्कॅनरांतल्यान सुटलेल्यो आसपाक शकता.
बरोबर
सो सगल्योच केसी कांय ट्रॅक जायना.
बरोबर.
जशें ड्रग्साच्यो आमकां जितल्यो केसी दिसता ते कितल्योश्योच मायज केसी सुटलेल्यो आसता वा कितलोसोच मायज drugs हो मार्केटान आसता, तो कंज्यूम जाता. सो गोल्डाच्यो थोड्यो केसी सुटल्या आसूं शकता ह्या सगल्या हितूनी, पण हे जायत आसता ते फक्त आतां फक्त कस्टम हे ट्रॅक दवरूं शकता जे एअरपोर्टाचेर.
नक्कीच. पुढे लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी आहे जी गोवन वार्ताने दिलेली आहे. जे गोव्याचे माजी उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर यांचा विधानसभा निवडणूक लढवण्याचा पुनरुच्चार, त्यांनी विधानसभा निवडणुका लढवण्यास इच्छुक असल्याचं सांगितलेलं आहे आणि त्याच विषयीची बातमी आज दिलेली आहे गोवन वार्ताने. पेडणे मतदारसंघातून दोन हजार सत्तावीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी आपण प्रमुख दावेदार असणार आहे, त्यासाठी तिकीट मिळो अथवा न मिळो ते येणारा काळच ठरवेल असं बाबू आजगावकर म्हणतायत. तुम्ही काय सांगाल लौकिक याविषयी?
बाबूचे सद्या परिस्थिती अशी की तेजे कडेन कॉन्स्टिट्युएन्सी ना सद्या. बाबू आजगांवकर तेजे तो पयलीं पासून धारगळ धारगळी कॉन्टेस्ट करतालो जेन्ना पेडण्यान तीन कॉन्स्टिट्युएन्सी आसल्यो, पेडणे, मांद्रे आनी धारगळ. मागीर त्यो दोन जाल्यो डिलिमिटेशना उपरांत. पण पेडण्या ही एस सी उरली, तेणी थंय कंटिन्यू केलें. तो एक इलेक्शन पडटा, एक इलेक्शन येता. म्हणजे तेणी दोन हजार सातान ते मिनिस्टर आसले, दोन हजार बाराच्या इलेक्शनाक पडले, सतराच्या इलेक्शनाक परत येयले एम जी पीच्या टिकेटीचेर. मागीर तांकां शिफ्ट केले तेंची नेगेटिविटी थंयची पळोवन आनी विनेबिलिटीच्या क्रायटेरियाचेर तांकां bjpन सांगलें तुमकां पेडणेच्यान टिकेट दिना, तुमी मडगांव चला. कित्याक bjp कडेन मडगांव कॅन्डिडेट नासलो आनी मडगांव तांकां अशें जिखपा खातीर म्हणून ते फायट करिना दिगंबरा अगेन्स्ट, कारण जिखप खूब डिफिकल्ट आसता म्हणून तांकां शिफ्ट केलें. आतां परिस्थिती अशी जाल्या की तांकां मडगांव शिफ्ट केलें. हांगासर तेंचो बीजेपीचो जो ऑप्शन्स म्हणून घेवन ते प्रवीण आर्लेकाराक घेवन गेले, तो जिखोन येयलो. आनी मडगांव जो ओपोजीट आशिल्लो काँग्रेसीन आनी तो जिखलो, तो आतां बीजेपीन येयला. सो बाबू खातीर आतां पेडण्या आर्लेकारा कडेन आहा, पेडण्या एम एल ए आहा बीजेपीचो, मडगांव बीजेपीचो एम एल ए आहा, तेज्या खातीर कॉन्स्टिट्युएन्सी उरना. सो तेजे एकूच ऑप्शन उरता, आपलो जो स्ट्रॉंग होल्ड आहा थंय परत वचप आनी थंय आपणी परत क्लेम जावपाक. ते ते पद्दतीन तेणी आपली क्लेम घातल्या की आपूण कॉन्टेस्ट दोन हजार सत्ताविसाचे जे एसेंब्ली इलेक्शन आहा ते आपूण थंय कॉन्टेस्ट करतलो पेडणेच्यान.
बरोबर केलेला आहे.
मागीर ताका टिकेटीचेर विचारलें, bjp ticket ticket आसूं नासूं लोक ठरयतले, लोक आपल्याक आपयता आनी आपूण तो तेन्ना कितें परिस्थिती आसता ते प्रमाण डिसिजन घेवया म्हणून. ते करता ताका एक्चुली कूळ मुंडकाराचें फंक्शनाक आपयलें, जनजागृती शेतकारांची जी सभा आसली त्या सभेक मिटिंगेक आपयल्ले.
बरोबर
कूळ मुंडकारांचे विशय ह्या सभेक डिस्कस जाता, थंयूय तेणी तेजे बाबतीन स्टेटमेंट केलें. तेजे उपरांत आपले उपरांत जे लिडर येयला तेंच्यानी पेडणे जाय तसो डेवलपमेंट जावना हेवूय स्टेटमेंट करपाक ते विसरना. तेंचे सनबर्नाचेरूय तेंच्यांनी स्टेटमेंट केलो.
बरोबर
बरें ट्युरिजम, कारण ट्युरिजम मिनिस्टर आसले ते पांच वर्सां, बरें ट्युरिजम येतलो, फॉरेन ट्युरिजम येतलो, सनबर्न तितलेंच म्हत्वाचें, आपले प्रोजेक्ट्स आहा, मोपा आपल्या टायमार येयल्यो, ह्यो सगल्यो गजाली तेणी याद करून दिल्यो आनी आपूण परत येतलो अशें म्हटलें. हांगासर म्हणपाक जाता की सदांच शो मस्ट गो ऑन म्हणपी बाबूचो सद्या बीजेपीन सो ताका आतां अल्पविराम दिला बीजेपीन काय पूर्णविराम दिला ते मागीर ते कितें फुडें एक्शन घेता तेजेर कळटलें, पूण सद्या तरी शो मस्ट ऑन ना तेंचो.
<laughs> नक्कीच. लौकिक, आपण काही वेळापूर्वीच अपघातांची बातमी पाहिली होती आणि लौकिक तुम्ही खूप महत्त्वाचं असं विश्लेषण केलं होतं आणि आज एक महत्त्वाची अपडेट याच विषयावर समोर येत आहे. ज्या पर्येच्या आमदार दिव्या राणे आहेत त्यांच्या सेक्युरिटी व्हेकल आहे, त्यांचं जे सेक्युरिटी व्हेकल आहे त्याला बाणस्तारी येथे अपघात झाल्याची महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. नक्की काय झालंय, या अपघातात कोणी जखमी झालं आहे का, याविषयीची महत्त्वाची अपडेट आमचे प्रतिनिधी स्वप्नील तारी यांनी समोर आणलेली आहे. ते काय सांगतायत पाहूयात.
आमी सद्या धुळापेर आसा बाणस्तारी पूल काडून आनी हांगासर आयज सकाळी एक एक्सिडंट जाला. तो एक्सिडंट म्हणल्यार जे विश्वजीत राणेची जी सेक्युरिटी इनोवा आसा त्या इनोवाक एक जी फोंडेच्यान पणजे जी बस वताली त्या बसीन त्या इनोवाक धपको दिलो आनी मागीर ती इनोवा आसा ती एक जी पणजे वटेनच्यान म्हणल्यार ओल्ड goa वटेनच्यान जी फोंड्या वटेन वताली त्या एक रिट्स गाडयेक ती इनोवा वचून आपटली. हांगासर इंजुरीज कांय जाल्ली ना, पूण जे गाडयो आसा तेजे मोठें नुकसान जाला. प्रुडंटा खातीर धुळापेरच्यान स्वप्नील तारी.
धन्यवाद स्वप्नील, महत्त्वाचे अपडेट दिल्याबद्दल. आत्ताच आपण अपघातांचा विषय विषयांवर चर्चा केली आणि आताच एक महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आलेली आहे.
एक कळटा आमदारांच्यो गाडयो एक्सिडेंटांतल्यान सुटना म्हणून कोण तरी रॅश अँड नेग्लिजंट ड्रायव्हींग करता आनी तितून आमदारांच्यो गाडयो सांपडटा.
काय सांगाल तू? तर खरंच खूप डिसेंबर महिना हा खूप क्रुशियल असतो. सध्या राज्यात नववर्षाचं स्वागत म्हणा किंवा ख्रिसमस आता काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे, तो सेलिब्रेट करण्यासाठी अनेक जे ट्युरिस्ट आहेत ते मोठ्या संख्येने राज्यात येत आहेत आणि ज्या प्रमाणात आता वाहनं रस्त्यावर जी ट्युरिस्ट व्हेकल्स आहेत ती दिसत आहेत, त्या ह्याने खरंच आपण जपून गाडी चालवली तरी कुठे ना कुठेतरी त्यांच्याकडून वाहतूक नियमांचं उल्लंघन होतं किंवा आपण पूर्णपणे ट्यु ट्युरिस्टना जबाबदार धरू शकत नाही.
बरोबर.
आपणही बऱ्याचदा वाहतूक नियमांचं उल्लंघन करतो.
आनी फेस्टीवल सिजनान गोंयान खुबशे ट्युरिजम गाडयो तितल्यो वाडटा आनी आमी चडशे पळयता चडशे आमकां रेंट अ कार बी एक्सिडेंटान सांपडले कित्याक तांकां आमी गाडयो दिता आमचो जो बिजनेसान आहा तो रेंट अ कार, पण आमकां गॅरंटी हें खबर नासता की तो खरोच बाबा एक्सपर्ट ड्रायवर काय कितें, तो मागीर खबर ती गाडी घालता, एक्सिडेंट जाता.
बरोबर. बरोबर, बरोबर.
सो तेवूय मातशें कॅरफुली पळोवपाक जाय आपूण गाडी जी रेंटाक दिता ती योग्य मनशाक दिता काय कितें. तशेंच जे लोक आमचे गोंयकार गाडी वापरता वा टॅक्सीवाले टॅक्सीवाले सदांच मातशे रफ चलोवपाक म्हणजे तांकां आमी सदांच पळयता ओवरटेक करता आसतना तांकां सदांच घाई आसता एअरपोर्टार पावपाची वा आपल्या डेस्टिनेशनार पावपाची. तेंच्यांनी सांबाळून चलोवपाक जाय आनी तशें लोकांनी गाडयो सांबाळून चलोवपाक जाय.
नक्कीच. तर याच नोटवर आज आपण इथे थांबणार आहोत. डिसेंबर महिना आहे, काळजी घेऊन बाहेर पडा, गाडी चालवताना काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची देखील. तर आज इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात उद्याच्या फ्रंट पेजमध्ये. तोपर्यंत पाहत राहा प्रुडंट आणि Goan Varta Live. धन्यवाद.
आज गोंयांत डिझलाच्या धुंवराक लागून कितलेशेच प्रदुशण वाडलां. हवेन वाडलेल्या कार्बनाक लागून लोकांक श्वास घेवपाक त्रास जाता. अरे डिस्टर्ब करूं नाका रे, राव मातसो. जशें व्हडल्या व्हडल्या शहरांनी प्रदुशणाचो लेवल वाडला तशी दुयेंसाय वाडल्या. अशीच परिस्थिती आमच्या गोंयानूय येतली काय असो सगळ्यांक भंय पडला.
अरे बस येता.
अरे बस येतली जाल्यार गोंग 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 करून आवाज करतली, पेरे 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 करून हॉर्न मारतली, कळ्ळें मरे?
हें कितें रे? आवाज ना तो ना, धुंवरूय ना. तो कसलो चमत्कार!
चमत्कार न्ही, गोंय सरकार pollution free, eco friendly electric buses धांवतात गोंयच्या रस्त्यार.
कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनाच्यो e buses with fully air condition, forty seating capacity, U S B sockets, regenerative braking system आणि प्रवाशांच्या सुरक्षे खातीर एमर्जन्सी बटन.
कदंबा बसी आमकां जितल्यो फॅसिलिटीज दितात तितल्योच फॅसिलिटीज म्हाजी बस ह्या स्किमी अंतर्गत जवळ जवळ पंचवीस प्रायव्हेट बसी आमकां दितात. म्हणजे स्टुडंट्सांक कन्सेशन, सिनियर सिटीजन्सांक कन्सेशन आनी कॅन्सर पेशंट्सांक फ्री ट्रॅव्हल. इतलेंच न्ही, प्रायव्हेट बस ओनराक सुद्दां ह्या स्किमींतल्यान खूब आदार मेळटा. आ करून कितें पळयता, आतां उलय.
आतां कितें उलोवं? भिवपाची सोड, आतां उलोवपाची गरज ना.
शुद्ध श्वास, आरोग्यदायी प्रवास. आरोग्याची हमी गोंय सरकार पडचो ना खंयच कमी.